ज्या महामार्गाची लोक आतुरतेने वाट पाहत होते असा महामार्ग म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. या महामार्गाचे उद्घाटन सरतेशेवटी 5 जून या दिवशी आहे. तर या महामार्गाबाबत आपण थोडी माहिती घेऊयात. सर्वप्रथम म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग या प्रकल्पासाठी एकूण 55,000 कोटी रुपयांचा निधी वापरला गेला आहे. MSRDC आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI यांच्या संयुक्त निधीतून हा महामार्ग उभारण्यात आलेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग हे फडणवीसांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न अखेर सत्यात उतरत आहे. आता आपण या महामार्गात किती गावे जोडलेली गेलीत किंवा किती जिल्ह्यातून तो महामार्ग गेला आहे, त्यासाठी एकंदरीत किती निधी वापरला गेला आहे, तसेच या महामार्गावर जे अपघात किंवा ज्या दुर्घटना घडल्या याचा देखील आपण थोडासा आढावा घेऊया. सर्वप्रथम आपण महामार्गाचे वैशिष्ट्य जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असं समृद्धी महामार्गाला म्हटलं गेले आहे. हा महामार्ग एकंदरीत 701 किलोमीटर लांबीचा आहे. फडणवीस आणि संघाचा बालेकिल्ला असलेल्या नागपूर आणि देशाची आर्थिक राजधानी असलेले मुंबई या दोन महानगरांना जोडणारा समृद्धी महामार्ग फडणवीसांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. या महामार्गामुळे नागपूर ते मुंबई हे 16 तासांचं अंतर 8 तासांवर म्हणजे अर्ध्यावर येईल असा दावा केला गेला आहे. मुंबईतील JNPT आणि नागपूरचं मिहान या दोन महत्त्वाच्या ठिकाणांना जोडण्यासाठी समृद्धी महामार्गाचं मुख्य योगदान लाभलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्र राज्यातील 10 जिल्ह्यांतून जातो. नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव म्हणजेच मुक्ताईनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे आणि मुंबई अशा 10 जिल्ह्यांतील एकूण 390 पेक्षा जास्त गावे आणि 20हून जास्त तालुक्यांना हा महामार्ग जोडतो.
सदर या महामार्गावर एकंदरीत 33 मोठे पूल तसेच 274 छोटे पूल, 65 उड्डाण पूल आणि 6 बोगदे समाविष्ट आहेत. तर एकूण 26 पथकर नाके आहेत. इगतपुरी शहापूरमधून खुटघर आणि ठाणे जिल्ह्यातील आमने येथे 3 महत्वाकांक्षी जंक्शन तसंच कसारा घाटात 7.8 किलोमीटर लांबीचा बोगदा बांधण्यात आला आहे. हा भारतातील सर्वात लांब रस्ता बोगदा आहे. इगतपुरी ते आमने या अंतराचा वेळ 90 मिनिटांवरून 40 मिनिटांवर आला आहे. महामार्गातील महत्त्वाचे टप्पे. समृद्ध महामार्ग प्रकल्प टप्प्याटप्प्याने पूर्ण झालेला आहे. या महामार्गाचे या प्रकल्पाचे भूमिपूजन हे 2018 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. सुरुवातीपासूनच हा महामार्ग हा प्रकल्प वादग्रस्त ठरला होता. नागपूर ते शिर्डी या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिसेंबर 2022 मध्ये केलं होतं. त्यानंतर शिर्डी भरवीर नाशिक या टप्प्यांचं उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मे महिन्यात 2023 मध्ये केलं होतं. तर भरवीर इगतपुरी हा टप्पा MSRDC मंत्री दादा भुसे यांनी मार्च 2024 मध्ये सुरू केला होता. महामार्गाला झालेला विरोध आणि काही वाद. समृध्दी महामार्ग प्रस्तावित झाला त्यावेळी राज्यात सुरुवातीला स्वागत झालं असलं तरीही ज्यावेळी प्रत्यक्ष भूमी अधिग्रहणाची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळी मात्र अनेक वाद झाले. महामार्गासाठी एकूण 8,861 हेक्टर भूमी संपादन करणे आवश्यक होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी 2016 मध्ये महामार्गाची घोषणा केली. त्यानंतर 2017 मध्ये औरंगाबाद, नागपूर आणि नाशिक येथील अनेक शेतकऱ्यांनी जमिनीच्या मोबदल्याच्या विरोधात रस्ता रोको केले, मोर्चे काढले, तसेच शेतकरी आंदोलनही केले गेले. 2018 मध्ये नागपूर, वर्धा, अमरावती जिल्ह्यात आत्मदहनाची धमकी देत शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला होता.
2019 मध्ये काही पर्यावरणवादी संघटनांनी आणि नागरिकांनी देखील महामार्गाच्या मार्गावर हरित क्षेत्र, पाणलोट क्षेत्र असल्याचे सांगून याचिका दाखल केल्या होत्या. त्यानंतर कोविडमुळे काम अधिकच मंदावले. मात्र या सगळ्यांवर मात करत 2022 मध्ये महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचे अखेर उद्घाटन झाले. समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका. समृद्धी महामार्गावर अपघात, ब्लॅक स्पॉट आणि अपघाती वळण यांची जोरदार चर्चा झाली होती. महामार्ग वाहतूक पोलिसांच्या आकडेवारीनुसार समृद्धी महामार्गावर उद्घाटनानंतर आजपर्यंत जवळपास 350 अपघात झालेले आहेत. समृद्धी महामार्गावर झालेले दोन अपघात विशेष चर्चेत आले होते. त्यातला 1 जुलै 2023 मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खासगी बसला आग लागून तब्बल 26 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. ही बस नागपूरहून पुण्याकडे जात होती. मध्यरात्री झालेल्या या अपघातात अनेक प्रवासी जागीच जळून खाक झाले. यानंतर जेमतेम 2 महिन्यातच 15 ऑक्टोबर 2023 रोजी सुद्धा समृद्धी महामार्गावरील मिनी बसचा अपघात झाला. या अपघातात सुद्धा 12 जणांचा मृत्यू आणि 23 जण जखमी झाले होते. या महामार्गावर मैलोन मैल सरळ सोट जाणारा रस्ता असल्या कारणाने चालकाला एकसुरीपणा जाणवतो आणि कधी कधी डुलकी लागू शकते. या डुलकीमुळे अपघात होतात. समृद्धीवर अशा प्रकारे महामार्ग संमोहनाचा अनुभव चालकांना येत असल्याचे म्हटले गेले होते. त्यामुळे महामार्गावर दर काही अंतरावर एखादी विश्रांती थांबा असावा. तसेच अपघात झाल्यानंतर तातडीने रुग्णवाहिका आणि इतर उपचारांसाठी कार्यरत यंत्रणा असावी अशी तरतूद करण्याच्या सूचना देखील दिल्या गेल्या होत्या. अशा एकंदरीत या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाबाबत एक माहिती जी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, तसेच चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल सतत नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत असते. आणि जाता जाता आपल्या सर्वांना महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.